नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान अरबी समुद्र ते बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळे निर्माण झाले असून या वादळाचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात जबरदस्त बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी, काही ठिकाणी मध्यम, तर काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यताही जबरदस्त विजांचा कडकडाट, जोरदार वारा, मेघगर्जनेसह बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकोट बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण भागामध्ये स्किप करू नका. मग चला तर जाणून घ्या पहिला हवामान अंदाज सविस्तर. दोन चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जबरदस्त पाऊस बघायला मिळत आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा, काही ठिकाणी मध्यम, काही भागात हलका मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह हा पाऊस बघायला मिळत आहे. मागील चोवीस तासातही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. तर सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला बंगालच्या उपसागरातील तीव्र वादळ हे भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे जबरदस्त वेगाने सरकणार आहे आणि किनारपट्टीच्या आसपासच्या भागात हे वादळ घोंगावणार आहे. त्याचबरोबर अरबी समुद्रातही निर्माण झालेले वादळ दक्षिण पश्चिम भागामध्ये आता कोकण किनारपट्टीच्या भागाकडे सरकले आहे. त्यामुळे साहजिकच पुढील तीन दिवसामध्ये कोकण किनारपट्टी आणि अंतर्गत जिल्ह्यांना जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाची स्थिती असणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. कर्नाटक, आंध्र प्रदेश इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे हैदराबाद, नंद्याल मुसळधार स्वरूपात असून विजयवाडा, विशाखापट्टणम अतिवृष्टीचा जोर राहील. कांतामल, भुवनेश्वर, कोरबा, राऊरकेला, रायपूर या भागात विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, रामगड, बेडशी, अल्डोना, बंडा या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मपासा, पारसेम, अरस, विंगळा, महापण, कुडल या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. बिचोलियम, अंजुनियम, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटुरगोंजी मध्यम स्वरूपात राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पट्टेगाव तसेच राधानगरी मध्यम स्वरूपात राहील. पट्टेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, पोईपकासल, मालवण, महापण, कुडल इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलकुंड या भागात किनारपट्टीकडे अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साखरपा जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माखंजनलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाची स्थिती अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच राधानगरी, कडेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, बिद्री, मुरगुडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागलला जोरदार स्वरूपात राहील. परोळा, समूह, कोल्हापूर, इचलकरंजी मुसळधार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, मलकापूर, कोकुडलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे रायबाग, खिडकल, चिकोडी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. सल्लगा, श्रोपी, कोडाची, इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा तुफान पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, मेढा, उडाले तुफान पावसाचा अंदाज राहील. उमराज, पुसेवली, औंध, मायणीलाई मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, देवडी, सातारा, कोरेगाव, लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण जोरदार स्वरूपात राहील. हिडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड इकडे जोरदार स्वरूपात राहील. श्रीवर्धन, दिवेगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, भोर, रावडी, विहाले जोरदार स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बराड, शिंगणापूर, बारामती मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर आणि महूद बुद्रुक, भालवानी, दिघाची, म्हसवड या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील.
घेरडी, चणके, सांगोळे मध्यम स्वरूपात राहील आणि मंगळवेढा, मारवाडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर आणि जामगाव, मंगरुळी, मंद्रुप आसपासचा परिसर, जंग शंग, चालकी, दुधानी मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, वडगरी, आलूर हलका मध्यम राहील. नळदुर्ग, होटेला हलका राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडीलाही मध्यम स्वरूपात राहील. शेतपल, अंगार, अरणगाव, कुरवडे मध्यम स्वरूपात राहील. वरबंग, पाणेगाव, वर्षालाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परांडा, सेलसेस, करमाळा, भिगवण, केटरू, भिगवण रोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, बेटकवाडी मध्यम स्वरूपात राहील. दौंड, कडेगाव, श्रीगोंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच मठ, शिरूर, कवठे, पाबल, मलठण मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे सासवड, जेजुरी, मारगाव, हेटवल्ले, बोरशिवळ मध्यम स्वरूपात राहील. आणि शिवापूर, धायरी, पुणे, सुसगाव, सोनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जिटे, लवासा, रोहा, नागठाणा, आंबेकळवण मध्यम स्वरूपात राहील. शिरगाव, कळवणलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धायरी, लोणी काळभोर, वाघोली, सुसगाव, पुनावळे, खेड, पाबल, मलठण इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाची स्थिती ही कर्जत, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. पारनेर, सुपे मध्यम पावसाचा अंदाज आहे. खंडाळा आणि अहिल्यानगर, भालवानी मध्यम स्वरूपात राहील. भगूर, पाथर्डी, जांभळीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वांबोरी, बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, संगमनेर, आश्वी जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर तालुका बनलाई जोरदार स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. चोंडी, अलिबाग, पेंच, खोपोली, कामशेतलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि मुंबईच्या भागामध्ये उरण, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर तसेच भिवंडी, मीरा भाईंदर, उमवाडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. शिवाली, वैशाखरे मध्यम स्वरूपात राहील आणि क्षेमा, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वसई, विरार, पालघर, गोडमाल, वाडा, परळी, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, कासाकुरुड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सम्राट, गुंडा, राजूर, अकोला मध्यम स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, मध्यम स्वरूपात राहील. पांढुर्ली, सिन्नर, निंगोळ, सिन्नर, मंजूरलाई मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, नागपूर, ओझर, लासलगाव, पाटोदा, जोपूल मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कुसुमाडी, ममदापूर, तालवड, नांदगावलाई मध्यम स्वरूपात राहील.
मालगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग, नामपूर, निमशेवडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे चिंचवे, अंजाले, कुसुंबे, देवी दुसाने, टिटाणे, चिमठाणे, नांद्राणे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पाणेगाव, सुत्राणे, रणाला, नंदुरबार जबरदस्त स्वरूपात राहील. नागपूर, विसरवाडी आणि बोरचाक, धनोडा, अक्कलकुवा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये शहादा, असोल, मालगाव, बलाणे आणि तसेच शिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आरबी, बोकरूड, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर, मुसाळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, पहूर, जामनेर, बोर्ड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सायगाव, चाळीसगाव, कन्नड, हतनूर मध्यम स्वरूपात राहील. किशोर, फुलंब्री, विरामगावलाही मध्यम स्वरूपात राहील. रघुपा, देवगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बलम टाकली जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेवर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर लगतचा परिसर बघितला असता जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बीड करकंबला मध्यम हलका राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ आणि परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. यलम चौसाळा, दारुकेलाई मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवकडे जोर कमी राहील. कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरकडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. एटशीपेठ, कामेगाव, बिंबली हलका राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, शिलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होटीला हलका राहील. आणि लातूर जिल्ह्याकडे उमरगा, घोटाला मध्यम स्वरूपात राहील. किल्लानी, निलंगणा, खिंतोट, औसा, वाडाखोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, श्रवंतपाल आणि तसेच उदगीर, मुरकी, रावणकोळा, नोजूक जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि गाव जाकाल इकडे जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे देगलूर रोडला मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुक, गंगाखेड, पालमलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जंतरलाई मध्यम स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड बघायला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड, लगेच पेसर लगेच पेसर बघितलं असता पिटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगरलाही मध्यम स्वरूपात राहील. मोरचुंदी, उमरखेडला हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, औंधलाई मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, मागाव, माहूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव मध्यम स्वरूपात राहील.
मंगरुळपीर, कर्जनाखेडा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर आणि गेडा बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गॉली, मोटाला, खामगाव, शेवगाव, दिघी, मलकापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. अकोट, हिरवाखेड, टेलरा, जळगाव जमत, पलसी, अंद्रुणा, पातुरा मध्यम हलका राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव हलक्या पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूरला हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. नांदगाव, खंडेश्वर, फुलगाव, बाबुलगाव, यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा हलका राहील. रुई जवळला हलका राहील. देहानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूर, कॅपले हलका राहील आणि पांढरकवडा, पटणबोरी, निमगुडा, आदिलाबाद, यवतमाळ जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा हलका पाऊस राहील आणि वर्धा जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलक्या सरींचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे वर्धा जिल्ह्याकडे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर हलका पाऊस राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, असोली, कंधारी मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, गोरेगाव, आमगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लखनी, साकोली, कोलेगाव, चिंचघर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. खैरगाव, उमरेड, पावनी, गोतंगावलाही मध्यम स्वरूपात राहील आणि गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चिरमुरा, नाटीचौक, गडचिरोली, मूल, सावली, चामोर्शी, घोट, अट अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहिरी, भामरागड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर आणि भद्रावती, लगेच विसर बघितला तर चिमूर इकडे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.